रामकृष्ण हरी. काल लाटीचे लिहिले, न मोडे गा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटोणेने, केले काम्य कर्म तैसे, फळ भोगावया धरणे बैसे, न फेडिता ऋण जैसे ओसंडिना. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जिथं सत्य आहे, जिथं सत्य पण आहे, तिथं आमची ज्ञानेश्वरी काम करते. विनाकारण डोळ्यांचे चमत्कार करून किंवा काहीतरी भोंदूगिरी करून लोक नतमस्तक होतात. इथं आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये याला थारा नाही. इथं फक्त सत्यच चालतं. झोपलेल्याला झोपेतून जागं करण्याचं काम आमची ज्ञानेश्वरी करत असते. आणि आपण बघतो की ज्यावेळेला आपण सत्य वागतो किंवा सत्यानं वागायचा प्रयत्न करतो त्यावेळेला अनेक लोक आपल्यापासून बाहेर जातात, फारकत घेतात. आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ती गेली तर गेली, जाऊ द्या, त्यांचा विचार करू नका. जी चार तुमच्याकडे राहतील ती तरी सत्यानं वागणारी किंवा तुमच्याशी एकरूप एकनिष्ठ असतील तर तुमचं लाईफ सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे काळे गोरपण धुतले हे कशासाठी म्हणतायत की हे एक उदाहरण दिलेलं आहे ज्ञानेश्वरांनी की जे नाही, आता मुळात कातडीचा रंग काळा आहे, त्यासाठी हजारो कॉस्मेटिक वापरायची आणि तो गोरा रंग दाखवायचा जगाला. म्हणजे पूर्वी कसं होतं बघा, मुलगी बघायला पाहुणे गेले की आहे त्या रूपामध्ये त्या मुलीला दाखवलं जायचं. अगदी एखादी पावडर वगैरे असेल पण छानपैकी लग्न जमायचं, व्हायचं खेळामिळीत आणि मुलीचा संसार सुखी व्हायचा. कालांतराने आत्तापर्यंत अशी सिच्युएशन झाली की आत्ता पाहुणे बघायला आले की पहिला एक मेकअप वेगळा, त्यानंतर एंगेजमेंटचा वे मेकअप वेगळा, लग्नाच्या हळदीचा मेकअप वेगळा, संध्याकाळी लग्नाचा मेकअप वेगळा, सत्यनारायणाचा पूजा असते त्या दिवशी पण मेकअप वेगळा. आता जे सत्यनारायण आपण घालतोय त्या सत्यनारायणाला आपलं खरं रूप दाखवायच्या आधी मेकअप करून खोटंच रूप दाखवलं जातं. हा सत्यनारायणाचा मेकअप वेगळा. म्हणजे इतकं मेकअप मय हे जग झालेलं आहे की सत्य लपवत चाललेलं आहे. हे ज्ञानेश्वरांनी त्यावेळेला सांगितलेलं आहे सातशे साडेसातशे वर्षापूर्वी की हे काळे गोर गोरेपण करण्यासाठी किती प्रयत्न केला तरी काळ्याचं गोर कधी होणार नाही. मग ज्ञानेश्वर महाराज किती हुशार असतील, त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितले काहीही तुम्ही वापरू नका, जो तुमचा आहे ओरिजिनल रंग तोच तुम्ही जगाला दाखवा. अर्थात हे फक्त काळ्या लोकांसाठी नाही, कारण आपण बघतो की ज्यावेळेला मग ती मुलगी सत्यनारायणाच्या पूजेचा मेकअप धुते त्यावेळेला नवरा म्हणतो की ही अगोदर खूप वेगळी दिसत होती आणि आत्ता ही फार वेगळी दिसती, आता काय मला ही पसंत नाही. आणि मग घटस्फोटांचं प्रमाण किती आपण बघतो वाढलेलं आहे. जी दृष्टी त्याची पहिली त्याच्यावरती पडलेली असते, तो तिला जो ॲक्सेप्ट करतो तीच त्याला हवी असते किंवा तिलासुद्धा तो हवा असतो. पण ह्या मेकअपमुळं दोन तीन थर चेहऱ्यावर दिल्यामुळं एवढी वाट लागते. आणि खरं जर सांगायचं झालं ना तर जी माणसं वरच्या अंगाला भुलतात किंवा त्यांना सुंदर आहे म्हणून ती आपल्यावरती प्रेम करतात, ती वासना असते. आणि जी माणसं अंतरंग बघून प्रेम करतात आणि मनापासून एकरूप होतात, एकनिष्ठ होतात, त्यांचं प्रेम मात्र खरं असतं आणि ते शेवटपर्यंत निभावतं. सीता ज्यावेळेला वनवासामध्ये अशोकवनाच्या एका झाडाखाली बसलेली आहे, मंदोदरी रावणाची पट्टराणी, इतका असत्य बोलणारा रावण, वाल्मिकी रामायणामध्ये त्याचं फार वर्णन केलेलं आहे. ती येते आणि मंदोदरी सीतेला म्हणते की माझ्यापेक्षा उच्च स्थान म्हणजे पट्टराणीचं तुला द्यायचं ठरवलेलं आहे रावणाने, तर तू हा वेश वनवासातला सोडून दे, अशी तुला रावणाची आज्ञा आहे. सीता म्हणते त्या रावणाला जाऊन सांग, माझ्याकडं कुठलाही दुसरा गुण नाही, फक्त एकनिष्ठपणा हा माझा गुण मी कधी सोडणार नाही, जो प्रभू रामांचा आणि माझा एक गुण आहे. मग आपण रामकृष्ण हरिमंत्र म्हणतो, यामध्ये सीता जरी नसली तरी ज्या ज्या गावामध्ये रामाचं मंदिर आहे तिथं सीता जरूर असते. म्हणजे हे एकनिष्ठ होण्याचं प्रमाण किंवा हे एकनिष्ठ का व्हायचं, तर ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे की हा एकनिष्ठपणा हा माणसापुरता झाला, पण हाच जर देवाच्या प्रती आपण एकनिष्ठ राहिलो तरच आपल्याला तो देव प्राप्त होतो. कारण त्याशिवाय रोज शंभर देव बदलणारे, सगळे देव करून झाले, तेहतीस कोटी देव झाले आणि शेवटी मग पीरबाबाकडं माणूस जातो, तिथंही काही डाळ शिजत नाही. मग म्हणतो आता कुठंतरी चर्चमध्ये काहीही माणसं करत राहतात. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की एक तत्वानं हा विठ्ठल जो आहे तोच एक आहे, एकाच तत्वानं त्याच्याकडे जा, अनेक तत्वानं तुम्ही जाऊ नका. हे सगळे देव एक आहे.
ह्यामध्ये काही ज्ञानेश्वरांचं सुद्धा दुमत नाही. आपण आपण काय करत असतो की वेगवेगळ्या देवांचं इथं गुण येत नाही मग इथं चला, तिथं गुण येत नाही मग तिथं चला, मग तिथं गुण येत नाही मग अजून दुसरीकडे चला. म्हणजे देव काही डॉक्टर नाहीत, जसे डॉक्टर बदलले जातात तसे देवसुद्धा माणसं बदलत असतात कुणाच्या तरी सांगण्यावरनं. याला एकनिष्ठता नसल्यामुळं तो देव कधीही पावणार नाही असं मी म्हणत नाही, ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेला ज्या वेश्या होत्या त्याच्यासुद्धा ओव्या ज्ञानेश्वरीमध्ये आहेत की त्या वेश्यांना गावाच्या बाहेर स्थान असायचं, गावात कुणी घेत नव्हतं आणि त्या वेश्यांच्याकडे हजारो पुरुष जायचे. आता हजारो पुरुषातले रोज जरी शे पाचशे त्यातले मेले गेले तरीसुद्धा त्या वेश्येच्या कपाळावरती जे ठसठशीत कुंकू असायचं ते कुंकू तसंच असायचं, ती कधीही ते कुंकू पुसलं जायचं नाही. अखंड सौभाग्यवतीच ती असायची वेश्या. याचा अर्थ तिला कुठलंही सौभाग्य प्राप्त झालेलं नाही, कारण ती एकनिष्ठ हा गुण तिच्याकडं नाही. मग ही उपमा ज्ञानेश्वरांनी तुम्हा आम्हाला दिलेली आहे, पुरुषांना, स्त्रियांना, सगळ्यांना, की तुम्ही जितक्या देवांच्याकडं तुम्ही जाता तर ते वेश्य समान आहे, तुम्हाला सौभाग्य कुठेही प्राप्त होणार नाही असे सांगणारे ज्ञानोबाराय. किती बुद्धी असेल बघा ज्ञानोबारायांच्या बुद्धीचा. अगदी कुठेही कसंही तुम्ही बघा, इतके गोड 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 शब्द एक एक वापरलेले आहेत. मला तर खूप वेड लागलेला आहे त्या शब्दांचं. आणि ही ज्ञानेश्वरी एवढं शिकवते, यामध्येच एक दृष्टांतसुद्धा किंवा ज्ञानेश्वरांनी दिलेला आहे, तो सांगायला तर मला वेळ नाही, पण खरा दृष्टांत मी तुम्हाला सांगते. दहाव्या अध्यायामध्ये ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन ह्यांचं अगोदर शाब्दिक चाललेलं असतं, उन्नीस वीस उन्नीस वीस, पण नंतर एकच गुण अर्जुनाकडे होता की देवाप्रती एकनिष्ठपणा, तो त्यांनी कधीही सोडलेला नाही अर्जुनानं. त्यामुळं श्रीकृष्णसुद्धा त्याच्यापासून ढळलेला नाही. अगदी एक दिवस श्रीकृष्ण म्हणतो, अर्जुना तुला मी एक आता माझं विश्वरूप दाखवू का? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, देवा तुम्हाला दाखवायचं असेल तर दाखवा, तसं काही माझं एवढं खास म्हणणं नाही. त्याला अर्जुन म्हणतात. फार अर्जुन रागीट होता, चिडखोर होता, जरा तिरसट वागायचा, कधी ऐकून घ्यायचा कधी न घ्यायचा, तरी पण देवानं एकनिष्ठता असल्यामुळं त्याचे सगळे लाड केलेले आहेत. कधी रागवलेलाही देव आहे, त्यालाही भरपूर शिव्या टाकलेल्या आहेत, तो कधी योगानं आल्यावरती सांगेन. आणि मग त्यावेळेस अर्जुन अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणतो की बघायचं आहे का तुला, माझं एक वेगळं रूप आहे. मग एक दिवस अर्जुन म्हणतो बरं बरं दाखवा कसलं रूप आहे ते तरी बघू दे तुमचं. आणि मग तो म्हणतो असं रूप दाखवलं देवानी, तो म्हणतो ते श्रीकृष्ण पण गायब झाला आणि कोणच नाही. अर्जुन म्हणतो मला काहीच दिसत नाही. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणतो अरे हे चमड्याच्या डोळ्यांनी हे रूप माझं तुला दिसणार नाही, अंतकरणातून तुला माझं रूप पाहावं लागेल आणि तू डोळे मीट. डोळे मिटल्याबरोबर ते इतकं जबरदस्त विश्वरूप ज्ञानेश्वर महाराजांनी लिस्टच दिलेली आहे, कुणाकुणाला त्यांनी हे रूप दाखवलेलं नाही. इतकी श्रीकृष्णाची जवळची माणसं होती, प्रत्यक्ष पिता असेल, आईला यशोदेला सुद्धा ब्रह्मांड दाखवलेलं आहे, पण विश्वरूप दाखवलेलं नाही, स्वतःच्या बायकोला सुद्धा दाखवलेलं नाही, फक्त सूर्याला दाखवलं होतं आणि यानंतर ह्या अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि ते रूप बघितल्यावर अर्जुन भयभीत झाला, मूर्छा येऊन खाली पडला आणि म्हणायला लागला, देवा तुम्ही प्रत्यक्ष पहिल्या रूपामध्ये या, कारण त्या रूपाशी मी एकनिष्ठ आहे. हे रूप, हे बहुरूपी रूप मला तुमचं नको, कारण मी कृष्णमय झालेलो आहे. आता तुम्ही चक्रधारी, जे तुमचं मूळ आत्ता दाखवताय रूप मला, ते जरी कृष्णाचं रूप असेल तुमचं मूळचं, तरी मला ते मूळ रूप नको, मला माझ्या कृष्णाचंच रूप पाहिजे. त्याशिवाय मी कधीही समाधानी राहणार नाही, मला वेळ लागेल, लवकरात लवकर पूर्व रूपामध्ये या. आणि मग श्रीकृष्ण त्याच्या रूपामध्ये येतो आणि अर्जुनाला म्हणतो, काय तुला एवढं मी रूप दाखवलं, मला वाटलं जरा घाबरशील, मला अजून पागाळशील, अजून काहीतरी म्हणशील. आणि त्यावेळेला मग श्रीकृष्णाचे डोळे पाणावतात आणि ते आलिंगन देतात अर्जुनाला की खरंच हा किती माझ्याशी एकनिष्ठ झालेला आहे. एकनिष्ठ होणं म्हणजे आपण ज्यावेळेला आरशात बघतो आणि तेच प्रतिबिंब आपल्याला आपलं दिसतं, आपण आपल्या प्रतिबिंबाशी एकनिष्ठ असतो. त्या पद्धतीनं अर्जुन आणि श्रीकृष्ण त्यांचं प्रतिबिंबसुद्धा एक झालेलं होतं. हा अर्जुन पूर्ण कृष्णमय झाला होता आणि त्याचं माइंड एवढं बदललं की देव हा एवढा मोठा आहे आणि देव उद्या आपल्याला काहीही दगा देऊ शकतो किंवा निघून जाऊ शकतो किंवा किती मोठा आहे, तर ते मला माझं पहिलंच रूप देवाचं जे आहे, जे माझ्या अंतःकरणात मी जपून ठेवलेलं आहे आणि ज्याच्यावर मी भाळलेलो आहे, सगळं मी सोडून दिलेले आहे ह्या रूपासाठी. हा जो देवाचं जे ते रूप आहे कृष्णरूप, तेच रूप माझ्या कायम हृदयात राहील असं देवा तुम्ही काहीतरी करा. त्यावेळेला कृष्ण म्हणतात किंवा अर्जुनाला की अर्जुना, तू तशी काळजी करू नकोस, कारण देव हा ज्या रूपाशी तुम्ही एकनिष्ठ होता तेच रूप तुमच्याजवळ ठेवून जातो, बाकीच्या रूपाशी त्याला देणं घेणं नसतं. यालाच आनंदाचा सिद्धांत असं म्हणतात किंवा देवाशी एकरूप होणं. आपण संतसुद्धा म्हणतो, संतांचं सुद्धा असतं, देव पाहावया गेलो माझा मीच देव झालो, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. सत्य म्हणजे इथं सुद्धा सत्य आहे, संतांच्याकडं सत्य ही ताकद आहे, म्हणून ते विठ्ठल विठ्ठल करत असतात. आणि मग ते विठ्ठल कितीतरी म्हणजे कितीतरी नीच कामं आपण म्हणूया, भक्ताच्या घरी भगवंत नीच कामं करी. अगदी अर्जुनाची घोडी धुतलेली आहेत, सुदाम्याची खीर चा म्हणजे अगदी सगळी कामं देव कधी करतो, कारण ह्या वारकऱ्यांना संतांना फक्त एकच रूप भावलेलं असतं, विठ्ठल. विठ्ठल सोडून ते दुसरं कुठलंही रूप पाहण्यासाठी किंवा स्वीकारण्यासाठी जात नाहीत. विठ्ठलमय ते झालेले असतात, म्हणून त्यांना देवाचं साक्षात्कार झालेले आहेत. हेच श्रीकृष्णाला सुद्धा सांगायचं होतं की अर्जुना, तुझा हा एकनिष्ठपणा हाच माझ्यासाठी फार मोठा आहे आणि देवाजवळ कुठल्याही जायचं असेल तर एकनिष्ठ असल्याशिवाय देव भेटत नाही. आणि आपण ज्यावेळेला झोपेतून जागं होतो किंवा जागं करण्याचं सामर्थ्य हे फक्त ज्ञानेश्वरीमध्ये आहे. ज्ञानेश्वरीमध्ये आपण एकरूप झालो तर कसं वागायचं, कुठं थांबायचं, काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये भेटतात. म्हणून भाव धरून या वाचा ज्ञानेश्वरी, भाव धरून या वाचा ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी.